लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी and इंजीनियरिंग पॉलिटेक्निकच्या प्रथम वर्ष विद्यार्थी, पालक, शिक्षक तसेच पॉलिटेक्निकच्या 43वा वर्धापन दिन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी संस्थेचे संचालक ज्ञानदेव पाटील म्हस्के, दत्ता पाटील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर शिवानंद हिरेमठ, प्राचार्य डॉक्टर व्ही. आर. राठी, प्रवरा अभियांत्रिकीचे प्राचार्य डॉक्टर संजय गुल्हाने, सर्व विभाग प्रमुख, विद्यार्थी आणि पालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.